शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण काकडी पिकामध्ये टेम्परेचरमध्ये प्लॉट लागवड झाल्यानंतर आपण तो आता पावसाळी वातावरणामध्ये कशा पद्धतीने डेव्हलप करू शकतो, म्हणजे बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना येतात की सुरुवातीला आपण लागवड केली, लागवड केल्याच्या नंतर ज्या काकडीचा जो ग्रोथ व्हायला पाहिजे तो ग्रोथ प्रत्येकाचा होत नाही. मग तो का होत नाही, आपण याच्यासाठी काय उपाययोजना करू शकतो, रूट डेव्हलप चांगली करून आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव कमी करून फुल सेटिंग कशी वाढवता येईल याच्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव नामदेव विखे जाधव, अं, गाव शिनीत, तालुका इगतपुरी. नंबर सत्तर दोनशे छत्तीस अकरा ब्याऐंशी.
बरं, आता प्लॉट बुकिंग केला, बरोबर आहे? प्लॉट बुकिंग केल्यानंतर काय अनुभव काय वाटला?
बुकिंग केल्यानंतर मला अनुभव असा आला का एवढ्या टेम्परेचरमध्ये पण चांगले रिझल्ट भेटले आणि आदब कमी झाली आणि माल चांगला झाला, सेटिंग बिटिंग चांगली झाली.
बरं बरं बरं, काय सांगाल तुम्ही?
तुमच्या औषधाचे खूप भारी रिझल्ट आहे एकदम.
बरं
आणि झाडांना इतक्या टेम्परेचरमध्ये झाड झालं हेच महत्त्वाचं फक्त.
बरं, औषधांचं काय वाटलं का? औषध मिळाले नाही, काही प्रॉब्लेम आला?
नाही नाही, तसं काही मिळाली, समजा औषध मिळाली काही नाही.
बरोबर आहे.
हा
आता इथं बाकीचे पण प्लॉट असतील, बरोबर आहे, तुमच्या बरोबरच्या लागवडी असतील, त्याच्यात आणि तुमच्या ह्याच्यात काही चेंजेस वाटतं का?
आहे ना चेंजेस, आहे भरपूर चेंजेस.
बरोबर ना? आज पहिलाच तोडा झाला ना, म्हणजे अर्धीच तोडली, अर्धी बाकी अजून, बरोबर.
पाहिजे अर्धी तोडली होतं, हाताळी होतं. अजून बाकी
किती पाच जाळ्या निघाल, काय भाव गेली?
पाचशे बारा रुपये गेले.
पाचशे बारा. बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सांग तुम्हाला ही जी गोष्ट आहे ही सांगत असताना इगतपुरी तालुका आहे ना आपला, शेनीत गाव, बरोबर.
शेणीत
आता महत्वाचा मुद्दा हा आहे की आपण कामकाज करत असताना आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी टाळला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट, कामकाज करताना फुल सेटिंग आपल्याला चांगली झाली पाहिजे, कुठलीही फुल फुलकूच त्या ठिकाणी व्हायला नको. आता याच्यासाठीच्या ज्या फवारण्या, आता या ठिकाणी तुम्हाला तीन ते चार फवारण्या या स्टेजला आल्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. <coughs> शेड्यूल आलेलं आहे, सांगता येईल? सांगा ना, फोनमध्ये बघून सांगा ना जे आलेलं आहे ते
हे आष्टा येतो मी तुमच्या हिशोबाने.
तुम्हाला, म्हणजे हे आत्ताच शेड्यूल आहे ना?
आताच हे पहिले
बरं, आता तुम्हाला पहिली फवारणी आलेली आहे ॲसिटाम्प्राइड आणि इमिडा आणि प्लस सिलिकॉन. आता ही फवारणी आपल्याला करून घ्यायची. ॲसिटाम्प्राइड आपल्याला शंभर ग्रॅम घ्यायचं, इमिडा दोनशे मिली, शंभर ते दोनशे मिली पर्यंत, आणि सिलिकॉन पाचशे ग्रॅम किंवा आपण त्या ठिकाणी कोजेन पाचशे ग्रॅम, ही एक फवारणी पहिली आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला व्हायरसचा प्रादुर्भाव नको, कुठली अडचण त्या ठिकाणी नको, त्याच्यासाठी चिलेटेड कॅल्शियम दीडशे ग्रॅम, त्याच्यानंतर कॉम्पो कंपनीचं एजी फोर्ट आपल्याला त्या ठिकाणी दीडशे मिली घ्यायचं आणि बोरॉन शंभर ग्रॅम, ही एक दुसरी फवारणी त्या ठिकाणी आली. तिसरी फवारणी आलेली त्याच्यामध्ये इथरेल पन्नास मिली, बायो आर तीनशे तीन अडीचशे मिली, ही एक चौथी फवारणी आली. त्याच्यानंतर परत कार्टाप हायड्रोक्लोराईड दोनशे ग्रॅम, एम्पायर प्लस चारशे मिली, ही चौथी फवारणी त्या ठिकाणी आली. आता याच्या याच्या पुढच्या फवारण्या याच्या पुढच्या फवारणी घेत असताना ड्रिपच्या नियोजनामध्ये सुद्धा तेरा चाळीस तेरा आलेले, चार किलो मॅग्नेशियम सल्फेट सहा किलो आणि रेमेडी दोन किलो, बरोबर.
बरोबर.
हा डोस आपल्याला त्या ठिकाणी आला. बारा सहा बावीस आपल्याला दुसऱ्या डोसमध्ये देऊ देऊन घ्यायचे, ते त्या ठिकाणी चार किलो तुम्हाला दिलेलं आहे.
आता लक्षात घ्या, याच्यानंतरच्या फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी तीन ते चार फवारणी या ठिकाणी सांगतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची, सिजंटा कंपनीचं पेगासस आपल्याला घ्यायचे. पेगासस दोनशे लिटरला शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं नुवान मिळत असेल तर नुवान घ्या, नुवान दोनशे लिटर अडीचशे मिली ही एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. त्यानंतर दुसरी फवारणी करत असताना आपल्याला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोस्टीन पाचशे मिली आणि रोको दोनशे ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर तिसरी फवारणी, ही फवारणी तुम्हाला दोन दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी करायची. तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला लुना, बायर कंपनीचं लुना घ्यायचं शंभर मिली. लक्षात घ्या, लुना घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे कॉम्बिअप आपल्याला घ्यायचं शंभर ग्रॅम. ही तिसरी फवारणी आपण जर करून घेतली तर नक्कीच आपल्या पानांना काळोखी वगैरे चांगली राहील. त्यानंतर चौथी फवारणी सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो का जी चौथी फवारणी आपण घेत असताना आपला ग्रोथ चांगला झाला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला फिनिक्स कंपनीचं कोजन पाचशे ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रोसीड पाचशे मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम ही फवारणी आपण जर केली तर नक्कीच आपल्याला फुलकूज अजिबात त्या ठिकाणी होणार नाही. एक डावणीचा फवारणी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काढून घेणं गरजेची. मग त्याच्यामध्ये तुम्हाला बायर कंपनीचं मेलोडिओ असू शकतं, मेलोडिओ मिळत असेल तर दोनशे लिटर चारशे ग्रॅम ही फवारणी काढून घ्या, किंवा रिडोमिल गोल्ड तुम्ही दोनशे लिटरला चारशे ग्रॅम ही सुद्धा फवारणी त्या ठिकाणी घेऊ शकता. बुरशीनाशकांचा वापर करत असताना आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला सूर्यप्रकाश असताना त्या ठिकाणी फवारण्या करायचे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही या फवारण्या केल्या, व्यवस्थित पद्धतीने नियोजन केलं, परंतु ड्रिपचे ऍप्लिकेशन देत असताना आपल्याला याच्यानंतर फुलकूज होऊ नये याच्यासाठी तुम्हाला दोन डोसेस आपण त्या ठिकाणी देतो. आता हे डोस देत असताना तुम्हाला यारामिला कॉम्प्लेक्स एकरी दहा किलो, लक्षात घ्या, यारा कंपनीचा यारामिला कॉम्प्लेक्स तुम्हाला त्या ठिकाणी दहा किलो घ्यायचे, त्याच्यामध्ये टोनर प्लस एकरी पाच लिटर आपल्याला देऊन घ्यायचे. हा डोस पहिले द्या, त्याच्यानंतर चार दिवस जाऊ द्या, चार दिवस गेल्याच्या नंतर दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन एकरी दोन किलो, आपण अल्बर्ट सोल्युशन एकरी दोन किलो देत असताना आपल्याला ही काळजी नक्की घेणं गरजेचे राहील की अल्बर्ट सोल्युशन देत असताना त्याच्या अगोदर दोन दिवस किंवा नंतर दोन दिवस आपल्याला सल्फरचा वापर त्या ठिकाणी करायचा नाही. हा दुसरा डोस आपण देऊन घ्या, दोन डोस मध्ये तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. तिसऱ्या डोस मध्ये तुम्हाला बारा सहा बावीस परत एकदा दोन ते चार किलो पर्यंत आपल्याला एकरी त्या ठिकाणी घ्यायचे. आता हे डोस दिले, चांगलं चांगल्यात चांगली क्वालिटी, चांगल्यात चांगलं तुम्हाला नियोजन आणि जी फुल सेटिंग म्हणतो ती अतिशय चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी दिसून येईल. आता याच्यानंतर आपल्याला आपण टोमॅटोचे पण प्लॉट बुकिंग करणार आहे, बरोबर आहे? तुम्हाला नक्की चांगला अनुभव वाटला म्हणूनच तुम्हाला असं वाटलं का आपण टोमॅटोचे पण प्लॉट बुकिंग करावे, बरोबर आहे का नाही?
हो, शंभर टक्के.
टोमॅटो किती करता आपण?
दोन तीन एकर
दोन तीन एकर टोमॅटो लावतात, बरोबर. काही शेतकरी येतात का प्लॉट पाहिले इथं आता येतात का?
हो, भरपूर आहे त्यांना. तिथे भरपूर आहे.
काही त्यांना काही अनुभव वाटतो का वेगळा?
अनुभव वाटतो म्हणून त्याला सकाळी एक आला आणि तो पाहून गेल्यानंतर तो पण खुश झाला पाहून का मग इतकी फुलकळी लागलेली आहे.
हा
त्यानंतर तो म्हणे माझ्या याला इतकी फुलकळी नाही आहे म्हणून, आणि झाड पण बारीक झालं त्याचं,
बरोबर,
सेटिंग फुल सेटिंग चांगली होईल.
फुल सेटिंग खूप चांगली लागली.
हा बरोबर. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपला उद्देश हाच आहे की प्रत्येक शेतकऱ्याला आलेलं शेड्यूल आणि प्रत्येक शेतकऱ्याची समाधानी हा आपला फार महत्वाचा मुद्दा आहे आणि हे प्रत्येक शेतकरी समाधानी असणं तितकाच गरजेचं आहे.
आता काय करा शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर टोमॅटोच्या लागवडी असतील, बाकी इतर वेलवर्गीय पिकांच्या लागवडी असतील, फळबागांच्या लागवडी असतील तर नक्कीच आपल्या बुकिंग क्रमांकावरती संपर्क करा आणि आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. आणि कोणाच्या काही अडचणी असतील तर नक्की विचारून घेत चला. आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रत्येक शेतकऱ्याला आपण त्या ठिकाणी देत असतो. फक्त आलेलं शेड्यूल ज्यांनी फॉलोअप केलं त्याला नक्कीच त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.